काँग्रेसकडून कोणी उमेदवारी दाखल सौ लक्ष्मीताई दत्ता काकस यांनी आता उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि तो अर्ज दाखल करायकरताच आज आम्ही सर्व काँग्रेसचे पदाधिकारी या ठिकाणी आलो होतो आणि उमेदवारी अर्ज दाखल झालेला दा आहे तीन दिवसा अगोदर आपली पत्रकार परिषद झाली वंचित बहुजन हो आगदीसोबत आणि आज वंचितकडून सुद्धा नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल होता ठीक आहे दोन दिवसापूर्वीची जी पत्रकार परिषद झाली होती आणि मलाही आता असं कळलं की वंचिततर्फे अर्ज भरतायत तर त्याचं क्लॅरिफिकेशन जे काही आहे ते येणाऱ्या या एक दोन दिवसामध्ये होऊन जाईल वंचितसोबत आपले काय हे ठरलं होतं नाही वंचितसोबत जी आघाडी ठरली होती ती बुलढाणा जिल्ह्यासाठी ठरली होती त्यामध्ये वंचितला काही जागा घाटाखालच्या देण्याचं कबूल केलं होतं त्या संदर्भामध्ये प्रदेशाध्यक्ष आणि माननीय बाळासाहेब आंबेडकर यांचं बोलणं झालं होतं तर त्यामुळं हा जो काही विषय आहे हे प्रदेशाध्यक्ष त्यांच्या लेवलवर सॉल्व्ह नाही असा कुठलाही दावा ठरला नव्हता परंतु जीही काही बोलणी झालेली आहे ती प्रदेशाध्यक्ष आणि त्यांच्यामध्ये झालेली आहे त्यामुळे एक दोन दिवसात त्याचा जो काही प्रॉब्लेम सॉल्व होऊन जाईल